आंबेडकर असं म्हणतात की नवमी जेलमध्ये जाण्याची मानसिकता ठेवावी प्रकाश आंबेडकर साहेब आमच्यासाठी आदरणीय पोषणे आहे पोषची आहे त्यांनी नेहमी मला सपोर्ट केलेला आहे ताकद दिलेली आहे आणि प्रकाश आंबेडकर साहेब हे अत्यंत विद्वान आहे अभ्यासू आहे त्यांचा नेहमी मला मी आदर करतो आणि मला असं वाटतं काही आमचं चुकलं असेल तर प्रकाश आंबेडकर साहेबांनी आमचे कान पकडून आम्हाला बसवलं पाहिजे सांगितलं पाहिजे की की चुकत आहे पण मी आपल्या माध्यमातून सांगतो की कास्ट चुटणी कमिटी जात पडताळणी कमिटी हे सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईननी तयार झाली देशाचं सर्वोच्च न्यायालय ज्यांच्या गाईडलाईननी का या ठिकाणी जात पडताळणी कमिटी झाली आहे हायकोर्टाच्या निदा निर्देशानुसार तीन तीन चार चार वेळा होम इन्क्वारी विजिलन्स जवळपास तीनशे वर्ष जुने त्यांच्या पूर्ण पूर्वजांचे कागद हे जवळपास शंभरपेक्षा जास्त कागदापण तिथे जोडलेले त्याच्या आधारावर त्यांनी तीन वेळा कास्ट व्हॅलिटी ऑफिसनी तीन वेळा कासर्ड दिलं व्हॅलिटी दिली सगळ्या तपास करून तिथे नवनीतरणाच्या बाजूला निर्णय दिला आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टाने स्टे दिल्यानंतर दोन्ही बाजू या महिन्याभराआधी ऐकून घेतल्या सुप्रीम कोर्टाने बाजू ऐकल्यानंतर त्या ठिकाणी अनेकदा विरोधकांना फटकारलं की राजकारण करू नका हो या ठिकाणी जेवढे काही पुरावे आहेत त्या पुराव्याच्या आधारावर सगळं म्हणणं आमचं ऐकून घेतलं क्लोज फॉर ऑर्डर केली सुप्रीम कोर्टाचा जो काही को आदेश येईल त्या जा आदेशाचं कडेकोट पालन केलं जाईल पण आम्हाला विश्वास आहे की तीनशे वर्षाचा इतिहास मीसुद्धा तेव्हा पैदा झालो नाही प्रकाश आंबेडकर साहेबांचाही जन्म झाला नव्हता मला असं वाटतं की जे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार सगळ्यांना जे आरक्षण मिळालेलं आहे त्या आरक्षणाचे जे नॉर्म्स आहे ज्या आरक्षणाचे कायदेशीर कारवाई जे प जात पडताळणी ऑफिस तपासणी करत आहे त्यानुसार जे काही पुरावे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये आपण दिलेले आहे आणि त्या पुराव्यानुसार नक्कीच मला विश्वास आहे की तीनशे वर्षाआधीचे पुरावे शंभरपेक्षा जास्त जे पुरावे आपण दिलेले आहे त्या पुराव्याच्या आधारावर नवनीत राणाला न्याय मिळेल हा माझा विश्वास आहे तरी प्रकाश आंबेडकर साहेबांना असं वाटलं कधी त्यांनी मला बोलवा कुठे मी चुकलो असाल तर माझे कान पकडा मी त्यांच्या आदेशाचं पालन करतो एक शेवटला प्रश्न साड्या ज्या वाटल्या व्हायरल झाले व्हिडिओ कसा पाहतात आता मला एक सांगा रवी राणा किराणा वाटते दिवाळीमध्ये विरोधक टीका करतात मी त्यांना नेहमी म्हणतो की नेत्यांनी इनकमिंग केल्यापेक्षा थोडं आउटगोईंग केलं पाहिजे आज रवी राणा लोकांची बिमारी आहे त्यांना मदत करते शिक्षण आहे त्यांना मदत करते लग्न आहे त्यांना मदत करते महि येत आहे तिथं मदत करते एखादा बेरोजगार त्याला मदत करतो आज दिवाळीमध्ये दोन ते तीन लाख रुपयांना घरपोच आपण किराणा देतो आज या ठिकाणी सहा लाख ऐंशी हजारपेक्षा जास्त शाळे आपण गोरगरिबांना आदिवासी मेलघाट भाग असो दर्यापूर मतदारसंघ तिवसा अचलपूर अमरावती बंडेरा सगळ्या भागामध्ये गोरगरिबांना एक हळदी माध्यमातून एक बहिणीला आईला जे साडी देण्याचं काम नवनीत राणांनी केलेलं आहे सहा लाख ऐंशी हजार साड्या या जिल्ह्यामध्ये वाटल्या त्यामुळे हळदी कार्यक्रमात महिलांचा सत्कार केला सन्मान केला आणि त्याच्यामध्ये कोणीतरी एक साडी घेऊन उभा राहते आणि या साड्या खराब आहे मला असं म्हणणं आहे की कि तुम्ही किराण्यावर राजकारण करता रवी राणा गोरगरिबांना मदत करत त्याच्यावर राजकारण करता सहा लाख ऐंशी साड्यापैकी एकच साडी खराब निघाली का मला त्या विरोधकांना सांगणं आहे की तुम्हाला ज्या गोडाऊनमध्ये अजूनही दोन तीन लाख साड्या पडलेल्या त्यांनी तिथं येऊन पहा एक नंबर साडी आहे जी माझी आई माझ्या घरी साडी घालते ती साड्या ती क्वालिटीची साडी मी आई बहिणीनं दिलेली आहे आणि त्याच्यावर जे राजकारण करणारे लोक आहे त्यांना जर साड्या पाहायच्या असेल तुमच्या घरी साड्या पाठवायच्या असेल तर मी खुशाल तुम्छा एक हजार साड्या त्यांच्या घरी पाठवतो त्यांनी त्यांच्या घरी बसून तपासून घ्या पण असं फुकटछाप राजकारण करून खोटं राजकारण करून कुठेतरी बदलामी करणं एका महिलेची एका चांगल्या कामाला डाग लावणं हे विरोधकांनी बंद केलं पाहिजे याला नक्की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण अमरावती जिल्ह्याची जनता धडा शिकवेल हे काळ्या दगडावरची पांढरी रेगा